मथुर मथुर विरुद्ध भुंगा एक चांगली लढत झाली आणि त्या निकालात निकाल बकासूर आणि पिस्टनची लढत झाली आणि ती तोंडावर निकाल झालाय. आता ती सेमी बघायचा चाललाय आपला, तिथे एक कार्यकर्ता तिथं सांगितलं आपल्याला फोन करून. नक्कीच बकासूर आणि पिस्टन हे तोंडावर निकाल घेतलेला आहे दोघात. आता नक्की कोणी मारली गाडी हे माहित नाही अजून, पण नक्कीच नेटवर्कचा इश्यू आहे तिथं. आता नेटवर्क इश्यूमुळे जरा वाईस मैदानात थोडंसं अडचणा निर्माण आलेला आहे. आणि मथुरने मथुरन राजा या जोडीने कमाल केली आणि नक्कीच चांगला पळाला भोंगा पण. नक्कीच पब्लिक नव्हतं, पब्लिकमध्ये आले आणि नक्कीच बकासूर आणि पिस्टन या दोघातच लढत झाली या आणि लढत ही समान तोंडावरती झाली. आता नक्कीच चेक करायचं चाललंय, थोडंसं तिथं नेटवर्क इश्यू आहे त्याच्यामुळे समजत नाहीये. परंतु मथुर मथुरने दाखवून दिले की या बैलगाडा क्षेत्रात एक टॉपचा बैल तोच आहे आणि एक राहुल दादांचं नाव या बैलगाडा क्षेत्रात कुठेतरी कमी होतं आणि राजा एक चांगला पळाला राजा. नक्कीच बक्कासूरचा निकाल अजून आलेला नाहीये. बकासूर आणि पिस्टन हे तोंडावरती दोघे पण होते, त्याच्यामुळे अडथळा निर्माण आलेला आहे. नेटवर्क इश्यू तिथे आहे, त्याच्यामुळे नक्कीच बकासूर आणि पिस्टन चांगली लढत झाली. नक्कीच मला वाटतंय असं माझ्या अंदाजानुसार बकासूरच जिंकलेला आहे, कारण बकासूरचं थोडंसं तोंड पुढे होतं असं माझ्या मित्रानं सांगितलंय तिथल्या. बघूया नक्कीच. मथुर मथुर सेमी पास झालाय, मथुरनं निकाल घेतलेला आहे, सुट्टा निकाल घेतलेला आहे, त्या गाडीला ओव्हरटॅक केलेला आहे मथुरने. आणि मथुर तुम्हाला माहित आहे एक बिनजोडचा बादशाह आहे. त्याला एक राहुल दादाने सकाळी सांगितलं होतं की त्याच्यासोबत एक चांगला बैल, एक हलका आदत बैल असला की तो पळतोच. नक्कीच त्या मैदानात एक चांगलं चांगलं मैदान पडलं, पण थोडंसं नेटवर्क इश्यू झालं. बकासूरचा निकाल अजून येतोय, कारण की बकासूर आणि पिस्टन एक चांगली लढत झाली. तोंडावरती निकाल दोघांनी पण घेतला असं वाटते, परंतु बघूया आता शेवटी अंपायरचा निर्णय येईलच, टी व्हीमध्ये समजेलच. पण बकासूर त्या आदतला घेऊन पळाला. तुम्हाला माहिती आहे बकासूर काय चीज आहे. त्या आदतला घेऊन पळाला. आदत म्हणजे दोन नंबरचा बैल मुरुमकरांचा सुंदर, तो भारत केसरीला पळालेला होता त्याच्यासोबत. परंतु लाईव्ह नसल्यामुळे तिथे नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. बकासूर आणि पिस्टन या दोघातच लढत झाली आणि काटाकीर लढत झाली अशी. त्या लढतीचा निकाल समजेलच तुम्हाला, कारण की ते निकाल चेक करायचा चाललेला आहे. थोडा नेटवर्क इश्यू तिथे चाललेला आहे, पण नक्कीच समजेल त्या त्याचा निकाल समजेलच आपल्याला. परंतु मथुरनं दाखवून दिलं की तो बिनजोडचा बादशाह इकडे घाटावरती पण येऊन पळतो आणि त्याचं नाव सबंध महाराष्ट्रात काय घेतलं जातं राहुल दादांचं. नक्कीच ही एक लढाई, मोठी लढाई होती बकासूर आणि पिस्टनची. ह्या निकाल सामना बहुतेक आता तोंडावरती निकाल चाललेला आहे त्याचा. परंतु एक मोठी लढाई भोंगा विरुद्ध मथुर, एक मोठी लढाई होती आणि त्या लढतीत मथुरने बाजी मारलेली आहे, मथुरने निकाल घेतलेला आहे. राहुल दादांनी एक जल्लोष असा मोठा सेलिब्रेट नाही केलं, कारण त्यांना माहित आहे की ते जरी विरोधकाची जरी बैल असतील त्यांना पण ते आपलीच बैल असे समजतात. नक्कीच एक चांगलं मैदान पार पडते आणि बकासूर आणि पिस्टन या दोघात एक मोठी लढत, मोठी लढत, कारण दोघे बी टॉपचे बैल आहेत. एक समान निकाल गाडी उतरणार आहे बहुतेक, कारण तुम्हाला माहिती आहे तिथं दोघांचा पण तोंडावरती निकाल, एकाचा बकासूरचा पाय होता आणि तिकडे पिस्टनचं तोंड होतं. त्याच्यामुळे त्याच्यामुळे मला असं वाटतंय की बकासूर आणि पिस्टन नक्कीच लढत ही काठीची लढत आहे. मथुरनं तर वन साइड घेतलं आणि ओव्हरटॅक केलंय त्या मथुरनं, आणि राजा जीवाचं रान केलं. शाकीरभाई तुम्हाला माहित आहे काय गाडी पळवतात. नक्कीच ते मैदान त्या मैदानात आज दाखवून दिलं. खरंच बकासूर एक दोन नंबरचा बैल घेतला आणि त्या बैलाला घेऊन तो पळाला. आणखीन काय पाहिजे, कारण दोन नंबरचा बैल घेऊन पळणं कोणाचं बी काम नाही. मुरुमकरांचा सुंदर भारत केसरीला पळालेला होता, परंतु त्या बैलानं मुरुमकरांच्या सुंदरनं चांगली साथ दिली आपल्या बकासूरला असं वाटतंय. निकाल चेक करायचा चाललाय. बकासूर आणि पिस्टन या दोघात एक चांगली लढत झाली. त्या लढतीचा निकाल समजेलच तुम्हाला. बघूया बकासूरनं आणि पिस्टन सगळ्यांची लाडकी बैल आहेत, आपले संबंध महाराष्ट्र प्रेम करते त्या बैलांच्या वरती. दोघात कोणीही निकाल घेऊ द्या, आपलीच बैल आहेत. परंतु मथुरने एक दाखवून दिलं की त्या बैलगाड्या क्षेत्रात त्याला बिनजोडचा बादशाह पण म्हणतात आणि त्यानं राजानं दाखवून दिलं. राजानं एक आदत बैल आहे तो राजा, मथुरच्या गळ्यात पळाला तो आज. ठीक आहे, एन्जॉय. मस्त मस्त झालं मैदान, मस्त होतं. परंतु आता निकालाची प्रतीक्षा आपल्याला फक्त राहिली म्हणजे बकासूर आणि पिस्टनची. जो सेमी आता पळ पळालेला आहे, परंतु त्या निकालाचा थोडासा नेटवर्क प्रॉब्लेममुळे जरा अडथळा निर्माण आलेला आहे. नक्कीच बघूया, सेमी पास झालाय मथुर. बकासूरचीच अपडेट तुम्हाला देऊ आपण, लवकरात लवकर देऊया, कारण तिथं थोडासा नेटवर्क प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे मी लाईव्ह आलोय. नक्कीच बघूया. धन्यवाद मित्रांनो.